नमस्कार, मी आशा माळी. आपण पाहता the Discovery News. The Discovery न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी. कल्याण लोकसभा मतदारसंघाच्या निवडणूक निर्णय अधिकारी सुषमा सातपुते यांच्याकडे आज सकाळी राजेश कुमार जैन, अपक्ष उमेदवार यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी त्यांच्यासोबत मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. नागरिकांच्या मूलभूत सुविधा कशा प्रकारे पूर्ण करता येईल याकडे राकेश जैन यांचं लक्ष असणार आहे.
नाही आहे, सिव्हिल हॉस्पिटल पाहिजे इथे. इथे स्मार्ट सिटी म्हणतो तेव्हा आपण एम्स आणि IIT जसे इन्स्टिट्यूट पाहिजे. आज पाण्याची व्यवस्था बघा तुम्ही, 27 गावाला 3-3 दिवस पाणी नाही आहे. त्याच्यासाठी वेगळी काहीतरी सुविधा झाली पाहिजे. ब्रिटिश कालापासून जे सुविधा आहे ते आतापर्यंत चालतं, त्याच्यात काहीतरी बदलाव करला पाहिजे. मी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे, पण मी बंडखोरी करत नाही. माझा एकच मुद्दा आहे की विकास झाला पाहिजे. जनतासाठी लढणारा कोण, त्यांच्यासाठी बोलणारा कोण? मी त्यांच्या प्रतिनिधी म्हणून लढतोय. मी पक्षाचा, कुठल्याच पक्षाचा नाही आहे. पण दुसरी गोष्ट, भारतीय जनता पार्टीची ही सीट होती, एवढे वर्ष झाले भाजपला ही सीट मिळत नाही आणि भाजपच्या कार्यकर्त्यांचा रोष होता आणि त्यांचा छुपा पाठिंबा माझ्या पाठीमागे आहेत म्हणून मी चुनाव लढतो.
The bureau report, Discovery TV News. तर या होत्या डिस्कवरी न्यूज. तुम्हाला आमच्या संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकता, 9388420420. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.